नमस्कार, मी आहे नंदकुमार शर्मागे. Shalom India TV मध्ये आपलं स्वागत आहे. संभाजी पठाण, वय वर्ष 65, राहणार नांदगाव सूर्याचा, हे आपल्या घरीच झोपून असताना विनाकारण विलास महादेव ठाकूर यांनी लाकडी काठीने डोक्यावर, छातीवर, हातावर मारून रक्त काढून दुखापत केलेले आहे. जखमी संभाजीला कवठाळा ग्रामीण रुग्णालयात पोलीस पाटील सौ सुरेखा संतोष पोडे यांनी आजूबाजूच्या लोकांसह भरती करण्यात आले. पण संभाजी जास्त जखमी असल्यामुळे ग्रामीण रुग्णालय गडचांदूर येथे रेफर करण्यात आले आहेत. आता गडचांदूर पोलीस निरीक्षक माननीय कदम साहेब यांच्या आदेशाने एका पोलिसांना पाठवून बयान घेण्यात आलेले आहे. घटनास्थळी राजुरा पोलीस स्टेशनमध्ये येत असताना पुढील तपास राजुरा पोलीस स्टेशन करीत आहे. आरोपींना तात्काळ अटक करून संभाजी पठाण यांना योग्य न्याय द्यावे अशी मागणी पोलीस पाटील सौ सुरेखा संतोष पोडे व जखमी संभाजी यांचं कुटुंब करीत आहे.
पुरा एवढा एवढा जातो सर.
हे काडीचा खुबे खुबे होते.
पुरा अंदर थोडा साईड नसताना सर जागेवर मरून जात होता.
गावची चोपडी मा.
इतकं मारलं तुम्ही कोणाला सांगितलं एवढं मारत असेल कोण?
होतो जी शेजारी आहे ना, शेजारी शेजारी. शेजारी.
काय येत नाही, काय येत नाही.
मग जमा झाले.
तुमचं सांगून द्या.
आणि मी स्वतः हरिदास पठाण. पठाण.
थोडं.
मी हरिदास पठाण संभा.
हे कशामुळे मारलं आणि तुम्ही त्यांचा मुलगा आहे?
काय का सर, आम्ही आता वावरात शेतात गेलो होतो.
काहीच
शेतात गेलो होतो, आम्हाला काहीच माहित नाही सर. आता काय आम्ही डायरेक्ट फोन मारला शेजाऱ्यानं आणि वावरातून आणले आणि आम्ही ॲडमिट दवाखान्यात कवट्याला केलो. कवट्यातून आम्हाला रेफर दिली. आम्ही गडचांदूरला. तर पुढची प्रोसिजर काय होती ते आता आम्हाला माहीत नाही सर.
मारणारे कोण आहे?
मारणारे तो विलास महादेव ठाकूर.
मारणारे विलास महादेव ठाकूर.
हो.
म्हणजे शेजारी आहे.
हो.
यांनी कोण आहे?
हे माझे वडील आहे.
त्यांचे वडील आहे.
हो.
तुम्ही त्यांचा मुलगा आहे.
हो.
एकच मुलगा आहे मग.
सर्वांना घ्या थोडं. आम्ही बी सहकार्य करतो. असं का? हो का? रिपोर्टिंग गडचांदूर विषय माझे.